कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
राज्य सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू करताच प्रत्येक तहसील कार्यालयात रेशनवर नाव नसणाऱ्या महिलांची गर्दी, त्याचबरोबर नाव समाविष्ट करण्यासाठी आणि माहेरचं नाव कमी करण्यासाठी मोठी गर्दी होतीये. मात्र गेली 4 दिवसांपासून स्वस्त धान्य दुकानातील ऑनलाईनचं मशीनही बंद असल्यामुळं तालुक्यातील रेशन धान्य वितरित करताना कर्मचाऱ्यांच्या नाकी नऊ आलेत. अखेर मंगळवारी थोड्याफार प्रमाणामध्ये ऑनलाईनची वेबसाईट सुरू झाली. मात्र काही केल्या तहसील कार्यालयातील गर्दी कमी होत नाहीये. एकाच वेळी या सर्व्हरवरती लोड आल्यामुळं या ऑनलाईन प्रक्रियेत तांत्रिक बाब निर्माण झाल्याची माहिती तहसीलकडून समजली आहे. दरम्यान रेशन कार्डवरती नाव समाविष्ट करणं, नाव काढणं ही सर्व प्रक्रिया ऑनलाईन असल्यामुळं अनेक ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांना तहसील कार्यालयामध्ये तासनतास ताटकळत उभं राहावं लागतंय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.